बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या के डब्ल्यू इलेव्हन न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता. जानेवारी दोन हजार चोवीस पासून आजपर्यंत शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील साई भक्तांचे मोबाईल मिसिंग झाल्यानंतर साई भक्तांनी त्याबाबत दिलेल्या तक्रारीवरून शिर्डी पोलीस स्टेशनला मिसिंग रजिस्टरी नोंद घेण्यात येते. दिवसेंदिवस मोबाईल मिसिंग होण्याचं प्रमाण वाढत असल्यानं माननीय पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी सदर मिसिंग मोबाईलचा शोध घेणेकामी व सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांची नेमणूक केली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांनी भारत सरकारचे W W W dot C E I R dot G O V dot in या वेबसाईटच्या मदतीनं आतापर्यंत Vivo, Oppo, OnePlus, Samsung, Jio, M I, Realme अशा वेगवेगळ्या कंपनीचे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे तेरा मोबाईल अथक परिश्रम घेऊन परत मिळवले. सदर मिळून आलेल्या मोबाईलच्या मालकांना संपर्क करून सदरचे मोबाईल त्यांना परत देण्याची तजवीज घेतली आहे. वरील नमूद वेबसाईटवर ज्या तक्रारदारांनी मोबाईल मिसिंगची माहिती भरलेली आहे त्यांचेच मोबाईल मिळून आलेले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय राकेश ओलासाहेब पोलीस अधीक्षक अहमदनगर, माननीय वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री शिरीष वमने उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग, श्री रामकृष्ण कुंभार पोलीस निरीक्षक शिर्डी पोलीस स्टेशन यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे व पथक यांनी केलेला आहे. जगभरातून शिर्डीमध्ये येणाऱ्या सर्व साई भक्तांना तसेच शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील व परिसरातील नागरिकांना शिर्डी पोलीस स्टेशनकडून आवाहन करण्यात येतं. मोबाईल मिसिंग झाल्यानंतर पोलीस स्टेशनला मोबाईल मिसिंगबाबत मिसिंग नोंद करून भारत सरकारच्या W W W dot C E I R dot G O V dot in या वेबसाईटवर मोबाईल मिसिंगबाबत माहिती करावी. त्यामुळं मोबाईलचा शोध घेण्यासाठी मदत होऊन लवकरात लवकर मोबाईल मिळून येण्याची शक्यता असते.
शिर्डीत जे साई भक्त येतात, बऱ्याचदा त्यांच्या गर्दीमुळे मोबाईल हरवतात किंवा गहाळ होतात किंवा काही वेळेस आपल्याकडे मोबाईल चोरीच्या पण तक्रारी प्राप्त होतात. या तक्रारींच्या अनुषंगाने शिर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री रामकृष्ण कुंभार यांना आपण आदेशित केलेले होते. त्याप्रमाणे त्यांनी असे मोबाईल अ, शोधण्याची जबाबदारी शिर्डी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांना दिलेली होती. या मोहिमेदरम्यान त्यांनी अ, भारत महा भारत शासनाच्या W W W dot C E I R dot G O V dot in या वेबसाईटच्या मदतीने जवळपास शिर्डी परिसरातील गहाळ झालेले किंवा चोरीला गेलेले एकूण तेरा मोबाईल आपण परत मिळवलेले आहेत, ज्यांची किंमत जवळपास दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये आहे. यात वेगवेगळ्या कंपन्यांचे ओप्पो, विवो, सॅमसंग अशा कंपन्यांचे मोबाईल आहेत. तर अ, या कारवाई दरम्यान त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे कामगिरी करून हे मोबाईल परत मिळवलेले आहेत आणि लवकरच आपण हे मोबाईल ज्यांचे आहेत त्या व्यक्तींशी संपर्क साधून त्यांना परत करणार आहोत. तरी माझे अ, सर्व साई भक्तांना तसेच अ, परिसरातील आपल्या उपविभागातील अ, ग्रामस्थांना, नागरिकांना असे आवाहन आहे की जेव्हा केव्हा आपला मोबाईल हरवला असेल किंवा गहाळ झाला असेल तर आपण सदरच्या पोलीस स्टेशनला संबंधित मोबाईलबद्दल एक मिसिंगची तक्रार द्यावी आणि मा भारत शासनाच्या W W W dot C E I R dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन मोबाईल मिसिंग झाल्याबद्दल तक्रार रजिस्टर करावी. त्याच्या मदतीने आपल्याला तो मोबाईलचा शोध लावणं सहजपणे शक्य होईल. या कारवाई दरम्यान आपल्याला अहमदनगर जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर तसेच श्रीरामपूर विभागाचे अपर पोलीस अधीक्षक माननीय वैभव कलुबर्मे सर यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभलेले आहे. ठीक.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.